माझं नाव अमित सुखदेवराव वानखडे आहे. मी राहणार अमरावती, साईनगर. मी म्हणजे जसं यांनी सांगितलं की ती पूर्ण स्टोरी आहे. मला माझ्या मित्रामार्फत लॉरेन्स हेनरी नामक नेक्सस हे जॉब प्लेसमेंट जी कंपनी आहे त्यामार्फत मला कळले की जे गव्हर्नमेंट जॉब लावून मिळतो. तर त्यांनी मला सांगितलं की हा मंत्र्याचा कोटा राहतो, त्यामधून आम्ही तुम्हाला जॉब देतो. तर त्यानुसार त्यांनी आम्हाला त्यांनी म्हणजे टप्प्याटप्प्याने पैसे द्यायला सांगितले की जसं समजा पहिला इंटरव्ह्यू होईल तुमचा, तेव्हा तुम्हाला आधी तुम्हाला 4 लाख रुपये द्यायचे आहे. त्यानंतर जेव्हा इंटरव्ह्यू होऊन जाईल त्यानंतर 4 लाख रुपये द्यायचे आणि जेव्हा ऑर्डर निघेल तेव्हा 4 लाख रुपये द्यायचे. असे एकूण 12 लाख रुपये त्यांनी मागणी केली. तर ठरल्याप्रमाणे त्यांनी जसा कोरोना पिरियड आला त्यामुळे डिले डिले होत गेलं, ते आता लावतो, उद्या लावतो, उद्या करून देतो असं त्यांनी केलं. पण शेवटी आमचा इंटरव्ह्यू मंत्रालयात झाला. नितीन साठे यांनी, सचिव जे आहेत त्यांनी इंटरव्ह्यू घेतला आमचा.
नितीन, क्या नाव आहे?
नितीन साठे. ॲक्च्युली पेपरमध्ये पण आलेला आहे.
नितीन साठे.
हां.
कुठे बसणे आहे याच्यात?
नाही, तेवढं तर तेवढं म्हणजे मंत्रालय कुठे बसतं तेवढं एक्झॅक्ट एक हे नाही माहीत मला. तर तिथं मंत्रालयात जाऊन आम्ही
पुन्हा कुठे घेऊन इंटरव्ह्यूसाठी कुठे घेऊन गेलते?
मंत्रालयात नेलं होतं.
मुंबईच्या?
मुंबईच्या. तर आता आमची मागणी येत आहे की त्याला आमचे पैसे आम्हाला परत मिळा आणि जे त्याला ते त्याला सजा.
आता मागणी काय आहे तुमची? असे किती लोक आहे?
माझ्या माहितीप्रमाणे तर 200च्या जास्त असेल.
पोलीस सपोर्ट करत तुम्हाला?
हो.
राहुल दादाराव टायडे आहे. माझं वय 29 चालू आहे. मला 2019मध्ये मी जॉबचा शोध करत होतो तेव्हा मला एक जॉबबद्दल माहीत पडलेलं होतं की नेक्सस HR सोल्युशनमध्ये जॉब प्लेसमेंट होत आहेत, प्रायव्हेट प्लस गव्हर्नमेंट. तर माझ्या मित्रांनी मला तिथे नेलेलं. तर मला लॉरेन्स हेनरी नावाच्या माणसाने मला फसवण्यात गेलेलं आहे. लॉरेन्स हेनरी नावाच्या माणसाने मला सांगितलं आहे की समाज कल्याणमध्ये वॅकेन्सी आहे, मी तुला सरळ सेवा केंद्राकरिता तिथे म्हणजे जॉब लावून देणार. पण त्यांनी 2019ला माझ्याकडे की समाज कल्याणचं काम टळलेले आहेत तर तुमचे काम होणार नाही, मी सध्या मेडिकलला तुमचे काम करणार आहे ॲज अ क्लर्क म्हणून. तर मला GMC medical कॉलेजला जॉबकरिता बोलवलं त्यांनी.
तुम्ही पोलीस कंप्लेंट टाकली, पोलिसने काय म्हणलं?
मी पोलीसवाल्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही त्याच्यावर कारवाई करत आहे. आता सध्या तो CP ऑफिसला पोलीसच्या अंडरमध्ये आहे आणि त्याचं PCR चालू आहे. आज आम्ही सध्या कोर्टातून आलेलं आहे. लेटर दिलेलं होतं बार्टीचं ओरिजिनल, ते पण लेटर माझ्याकडे आहे as a proof. I card दिलेले आहेत मुलांना त्यांनी मंत्रालयाचे ओरिजिनल, हे पण माझ्याकडे त्याचं ॲज अ प्रूफ आहे. पण काम होणार नाही किंवा सरकारी जॉब भेटणार नाही. तर माझी इतकी विनंती आहे की माझं आज आयुष्य खराब झालं. आज माझे वय 29 झालेलं आहे, पण मला कोणताच जॉब भेटत नाही आहे. त्यांनी मला म्हटलं की जॉब लावून देतो आणि मी माझं परमनंट जॉब सोडून पुण्यातून नागपूरला आलो आहे. माझं education BSc fire and safety आणि MBA झालेलं आहे. माझं डिप्लोमा पण झालेलं आहे. इतकं शिकून पण मी सर आज प्रायव्हेट जॉब करतोय. माझ्या दुसऱ्याच्या दुकानात जाऊन काम करावं लागतं 10,000 साहेब.
हे किती पैशाच्या?
सर नाही म्हटलं तर त्यांनी 80 ते 90 करोडचा घापलेलं केलेलं आहे सर.
आता पोलीसच्या अंडरमध्ये आहे का?
हो सर, आता ते पोलीसच्या अंडरमध्ये आहे. त्यांचं आता PCR चालू आहे. आणखी आज कोर्टने त्यांना आदेश दिले की 2 दिवस आणखी यांना PCRमध्ये ठेवा. हेडगे सर यांचे इन्व्हेस्टिगेटर ऑफिसर आहे.